Mission memory fairy. लेखक Aryaa Naik. अनुवाद योगेश शेजवलकर. भाग सात. अरे सांभाळून, असं मॅडी जोरात ओरडला आणि मग सारा, मॅडी आणि ड्रॅगोनं पटकन आपलं डोकं खाली घेतलं. पण कशाचीही पर्वा न करता त्यांना आपल्या पाठीवर घेऊन जाणारा तो हिप्पोग्रिफचा लीडर समोर असलेल्या त्या भल्या मोठ्या ढगात शिरला. तो ढग आपल्यावरती आपटला नाही याबद्दल सारा आणि ड्रॅगोला बरं वाटलं. मॅडी, बरं झालं तू ओरडलास, नाहीतर आपण त्या ढगाला आपटलोच असतो. पण तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता मॅडी काहीतरी खात होता आणि ते खाताना त्याला खूप मज्जा येत होती. वाव, कसलं भारी लागतोय. काय भारी लागतंय? सारा आणि ड्रॅगोनं प्रश्नार्थक चेहऱ्यानं त्याच्याकडे बघितलं. त्यावर मॅडी जे खात होता त्याचा तुकडा दाखवत तो म्हणाला, मगाशी मी ढगाजवळून जाताना त्याचा एक तुकडा तोडून घेतला होता. खाऊन पाहिल्यावर लक्षात आलं की तो सॉलिड लागतोय. हिप्पोग्रिफचा लीडर त्या तिघांना आपल्या पाठीवरती घेऊन फेरीच्या कॉलनीत निघाला होता. डूनच्या अगदी सीमारेषेवर असलेली ती कॉलनी म्हणजे सारा मॅडीसाठी त्याच्या बाबाची मेमरी परत मिळवण्याची शेवटची आशा होती. हिप्पोग्रिफचा लीडर कमालीच्या वेगानं पण तरीही अतिशय कौशल्यानं हवेत उडत होता. अनेक मोठे पक्षी, आकाशात उडणारे चित्र विचित्र क्रीचर्स त्यानं खूप सहज चुकवले. फक्त मगाशी ढग चुकवताना त्याचा अंदाज जरा चुकला होता, पण त्याचाच फायदा घेऊन मॅडीनं ढगाचा तुकडा तोडला. मॅडी, त्या
Sample complete. Ready to continue?